एक वाक्य बोल, इस महाराष्ट्र में काही अस्वस्थ नेताजन है, खाली भटक रहे उनका आत्मा है. मोदीजींचा वाक्य काही जणांना लागलं, मोदीजींचं नाव घेतलं नाही. लागलेल्यापैकी एक व्यक्ती असे म्हणाले, महागाईसाठी लोक त्रस्त आहेत, महागाई आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी मी अस्वस्थ आहे. पवार साहेब कधीपासून हो? वय वर्ष 84, 85 डिसेंबरला लागेल, 12 डिसेंबर. कशामुळे अस्वस्थ आहे? एवढी जनतेची आस्था, प्रेम आहे शेतकरी आणि जनता. किती वर्ष सत्तेवर आहे? केंद्रात केंद्रीय मंत्री 12 वर्ष, कृषी मंत्री आणलं. 2030 साली त्यांनी सांगितलं मी तिसरा क्रमांक आणेन, हा भारत मी विकसित देश करीन, अमेरिका चायना तसा भारत मी विकसित देश बनवीन, महासत्ता बनवीन. असे मोदी आज कर्तबगारी सिद्ध करतायत. अमेरिका, इटली, इस्रायल अशा 10-12 देशाच्या अध्यक्षांनी मोदींचं कौतुक केलं. त्यांची प्रशासन हाताळण्याची त्यांची क्षमता, एक कर्तृत्ववान पुरुष म्हणून देशाला महासत्तेकडे घेऊन जाणारा एक कर्तृत्ववान नेता म्हणून अमेरिका आणि मी सांगितलं 10-12 देशात लोक कौतुक केलं. आणि हे एवढे जुने जाणते, आमची अपेक्षा होती हो. पवार साहेब चांगल्याला चांगला म्हणणं हा माणुसकीचा धर्म आहे, आपल्या साधू संतांनी सांगितलं आहे. पण नाही, नाही म्हणा, ना घरच्यांना म्हणायचं ना बाहेरच्यांना म्हणायचं. सध्या ऐकताय ना तुम्ही, चालू आहे ते.